उभं राहायचंय नवरदेव या इकडे, कारण जागरण गोंधळ हा तुमच्यासाठी आहे. तुमच्या नवीन जीवनाची सुरुवात या ठिकाणी देवाच्या साक्षीने करायची आहे. या पुढे पुढे या. आम्ही काय येडे म्हणून जागलोय का? होय, कुणी डान्स केला पाहिजे? खास त्या दोघांनीच केला पाहिजे. आप्पांनी आप्पाची हाजरी लावली, जिजींनी बी लावली. डान्स कसा झाला पाहिजे नवरदेव? कलेक्टर जरी झाले तरी मला जागरण गोंधळाचा कार्यक्रम द्या बर का. कलेक्टर झाल्यावर या ठिकाणी नेहतराव किधर गया नेहतराव, नवरी नवरदेवाला आशीर्वाद द्यायचा आहे. पुढे या. सगळ्यांनी त्यांच्याकडे असे हात करा, सगळ्यांनी यांच्याकडे हात करा, आशीर्वाद द्यायचा बर का. पुढे इकडे. हा नवीन जोडा लक्ष्मी नारायणासारखा जन्म जन्माला जोडा जावा, घरामध्ये सुख समृद्धी यावा, आरोग्यदायी जीवन त्यांचं व्हावा, त्यांच्या दोघांचं भांडण नाही कधी व्हावा, हाय का नाही? घरामध्ये शांतीचा नम्रतेचा आत्मा नांदावा आणि पहिल्याच वर्षी त्यांना पोरगा व्हावा आणि तो पोरगा इन्स्पेक्टर व्हावा आणि तुम्हा सर्व पार्टीला जागरण व्हायला अटक करा.
असला असं वाटते
का? माझा वशील आहे, मी वशिला देऊन जमानतीवर सुटून जाईन ना.
आमच्या पार्टीचं साल्ट निघू द्या.
नका का? मग गाणं कसं झालं पाहिजे?
साठून घोळून झालं पाहिजे म्हणलं.
कलवाऱ्या कुठे गेल्या? कलवाऱ्या दोन इकडे उभा राहा, दोन तिकडे उभा राहा. गाणं खंडेराया झाली माझी दैना दैना रे. बघा लग्नामध्ये सावधान का म्हणतात माहित आहे का नवरदेव? लग्नामध्ये सावधान का म्हणतात माहित आहे का? रामदास महाराज म्हणतात, काय म्हणतात? सावधान. सावधान म्हणजे आताच जीवन जी होतं याच्या मागचं, त्यात काय हरकत नव्हती. कसं राहा, कुठे जा, कुठून बी ये, किती बी वाजता ये, पण आता सावध राहा, कारण राखणदार लय मोठा आला आता. म्हणून सावधान हाय का नाही? म्हणून म्हणायचं आहे अन खंडेराया झाली माझी दैना दैना रे. नवरी बाई एवढंच नाचायचं, एवढं नग. तुझ्या विना जीव माझा राहिना, खंडेराया झाली माझी दैना दैना रे. तुझ्या विना जीव माझा राहीना.
तुझ्या विना जीव माझा राहीना. भोळे देव झाली माझी दैना.
हाय का काही उपयोग आमचा? तुमचा असं असं करून काहीच उपयोग नाही. यांचं वाजून वाजून घाम निघला सगळा, सारे भांडरे पुसरे पांढरे शेपट कपाळ झाल्या. पुरीला बी घाम सुटला. हिनं तर खाली खडा केला हो का नाचू नाचू. तरी मग नवरदेव नाचच ना. आता कसं काय करू आत्या? कोणचं गाणं म्हणू नवरदेव? नवरीबाई तुमच्या पसंतीचं गाणं सांगा, म्हणजे मी ती म्हणते, म्हणजे डुलते तरी. कोणचा देव आहे? आणि मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा. भोळे देव झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
तुझ्या भेटीसाठी जीव माझा तळमळ, अश्रून खंडेराया भरलं दोन्ही डोळं. तुझ्या भेटीसाठी जीव माझा तळमळ, अश्रून खंडेराया भरलं दोन्ही डोळं. गंगा जमुना वाहे दोन्ही नैना नैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद
क्या बात है, महिला मंडळ.
हळद लागली बाई तुला.
हो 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 हो. तुम्ही भेव दाखवताय का नाही? खरंय का नाही? माधुरी ताईला डान्स येतोय मला माहित आहे, पण हे त्यांना डोळे वाशीत नाचू नको. यांच्या लग्नाला कोण कोण आले माहित आहे का? कुणा कुणाला बोलवलंय माहित आहे का? जीजी पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला. मग तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बाई, नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला.
हळद लागली बाई तुला, हळद लागली, हळद लागली बाई तुला.
वाहू द्या धिंगाणा. दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
आचानी दिलं माचानी दिलं, गरीबाचं पोट भरलं. तुमच्या दोघामुळं मला गरीबाला दोन चारशे रुपये मिळाले का नाही? बघा हाय का आमचे साहेब सुद्धा आले. म्हणून सारी यावी लग्नाला हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली बाई तुला, पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली.
मग कसं?